नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सोन्याच्या चैनीची चोरी करून पसार झालेल्या चोरांना खांदेश्वर पोलिसांनी 12 तासाच्या आत केले गजाआड. पायी चालत जाणाऱ्या पुरुष इसमाच्या गळ्यातील चैन चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला खांदेश्वर पोलीस ठाणेकडून गुन्हा दाखल झाल्यापासून 12 तासांच्या आत जेरबंद करून गुन्ह्यातील 1,60,000 रुपये किमतीची सोन्याची 2 चैन असा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिसरात होत असलेल्या चैन जबरी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे व पोलीस सहआयुक्त संजय एनपुरे, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पनवेल प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी वेळोवेळी सूचना केल्या होत्या. त्यानुसार सोन्याच्या चैनीच्या चोरीचा टॉप्स करत असताना खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ भेट देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सचिन परदेशी यांच्या सूचनेनुसार गुप्त बातमीदारांच्या प्राप्त माहितीवरून आरोपी प्रेम संजय सोनावणे वय वर्ष 23 राहणार मोहपाडा आणि तकदीर राजेश साळुंके वय वर्ष 22 नवनाथनगर झोपडपट्टी पनवेल यांना नवीन पनवेल परिसरात सापळा कारवाई करून शिताफीने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. नमूद आरोपिताकडे केलेल्या तपासात पोलीस आरोपीकडून गुन्ह्यातील जबरीने चोरी करून नेलेले सोन्याचे चैन असे एकूण 1,60,000 रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई खांदेश्वर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप बंडगर, पोलीस उपनिरीक्षक वणे, पोलीस हवालदार उदय देसाई, पोलीस हवालदार महेश कांबळे, पोलीस हवालदार किसन पाटील, पोलीस हवालदार धीरेंद्र पाटील, पोलीस शिपाई उत्तम शेंडे, पोलीस शिपाई सचिन पवार, पोलीस शिपाई स्वप्नील कोळी, पोलीस शिपाई संदीप तरटे यांनी केली आहे. दरम्यान सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय वणे करत आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.